नमस्कार. विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात श्री विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील ऐंशीव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नामांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात सातशे सत्तेचाळीस ते सातशे छप्पन्न एकूण दहा नावं आहेत. अमानी मानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकधृक् सुमेधा मेधजो धन्यः सत्यमेधाधराधरः. या श्लोकातलं पहिलं नाव अमानी. मूळ शब्द अमानिन. अमानी म्हणजे अभिमान नसलेला, मान सन्मानाची इच्छा नसलेला. परमात्मा हा शुद्ध ज्ञान स्वरूप आहे. दुसरं नाव मानदः. परमात्मा स्वतः अमानी असला तरी तो मानद आहे. मानं ददाति इति मानदः. मानद म्हणजे मान सन्मान देणारा किंवा दुर्जनांच्या अभिमानाचा, अहंकाराचा नाश करणारा. भगवंत गीतेत म्हणतात, ये यथा माम प्रपद्यन्ते तांस तथैव भजाम्यहम्. म्हणजे जो माझी भक्ती जशी करतो त्याला तसा मी सन्मान देतो. तिसरं नाव मान्यः. जो परमात्मा अमानी आहे, मानद आहे, तोच सर्वांना मान्य आहे, माननीय, आदरणीय आहे. तो संपूर्ण विश्वाला वंदनीय आहे. हा मान्य या नावाचा अर्थ. चौथं नाव लोकस्वामी. परमात्मा चतुर्दश म्हणजे चौदा भुवनांचा स्वामी आहे, म्हणून लोकस्वामी हे नाव. सप्त स्वर्ग आणि सप्त पाताळ मिळून चौदा भुवन होतात. यातील सर्व घटना परमात्म्याच्याच इच्छेने घडतात. ही सृष्टी त्याचीच लीला आहे.
पाचवं नाव त्रिलोकधृक. स्वर्ग, मृत्यू, पाताळ या तिन्ही लोकांना तो धारण करतो म्हणून त्रिलोकधृक हे परमात्मा विष्णूचे नाव. त्रैलोक्यातील सर्वांचा योगक्षेम तो चालवतो. सहावं नाव सुमेधाः. मूळ शब्द सुमेधस. श्लोकातील नामात संधी झाल्यामुळे विसर्गाचा लोप झालेला आहे. सुमेधा म्हणजे उत्तम धारणाशक्ती व ग्रहणशक्ती असणारा. मेधा म्हणजे धारणाशक्ती आणि ग्रहणशक्ती. सातवं नाव मेधजः. मेधे जायते इति मेधजः. मेध म्हणजे यज्ञ, यज्ञामुळे किंवा यज्ञात प्रकट होणारा. यज्ञ हे भगवंताचेच स्वरूप आहे किंवा श्रीराम अवताराच्या वेळी दशरथाने केलेल्या पुत्रकामेष्टी यज्ञामुळे भगवंत प्रगट झाले म्हणून मेधज हे नाव प्राप्त झाले. आठवं नाव धन्यः. धन्य म्हणजे कृतकृत्य, कृतार्थ, ज्याची नियोजित कामे यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहेत म्हणून जो कृतार्थ झालेला आहे तो धन्य. नववं नाव सत्यमेधाः. मूळ शब्द सत्यमेधस. मेधा म्हणजे बुद्धी आणि सत्यमेधा म्हणजे ज्याची बुद्धी सत्य आहे, जो सत्य संकल्प आहे. या श्लोकातलं शेवटचं दहावं नाव धराधरः. धराम धारयति इति धराधरः. धरा म्हणजे पृथ्वी, तिला धारण करणारा, तिचं पालन पोषण करणारा म्हणून धराधर हे नाव. या भागात ऐंशीव्या श्लोकातल्या अमानी, मानद, मान्य, लोकस्वामी, त्रिलोकधृक, सुमेधा, मेधज, धन्य, सत्यमेधा आणि धराधर या दहा नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.